सुख आता पाहू द्या मुख कमळा. सोळाशे सुख आता पाहू द्या मुख कमळा. हे रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटे. रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटे. आ मन उतावे रूप पाहावया दृष्टी. मन उतावे रूप पाहावया दृष्टी. राही रुक्माबाई तुम्हा येऊ द्या दया. राही रुक्माबाई तुम्हा येऊ द्या दया. हे से जे हालवूनी जागे करा देवराया. जे जे हलवूनी जागे करा देवराया. हे गरुड हनुमंत पुढे पाहती वाट. गरुड हनुमंत पुढे पाहती वाट. स्वर्गीचे सुरवर घेऊन आले बोभाट.
पांडुरंगा, लय मोठ्या आशेने निघालो बघ तुझ्या भेटीला. तरुणपणातच जायला पाहिजे, पण तरुणपणात कटाळा केला, आता वय झालं, चालताय ना, पण गेल्याशिवाय भाग नाही ना. पंढरपूरला न जाता मेल्यावर त्या जीवनात आणि त्या माणसात काय अर्थ आहे का? काही अर्थ नाही बघ. मी मला
तुम्ही नंतर विचारायला
पंढरपूरला नेले होय ना, परत माघारी नका काय ना, पण मला घेऊन जा तिथपर्यंत. अरे राम विठ्ठला पांडुरंगा, तुझ्या भेटीला येऊ दे.
अ बाबा, काय झालं तुम्हाला? अहो, काय होतं तुम्हाला बाबा?
काय नाही, दुखायला लागलं जरा. पंढरपूरला चाललोय दिंडीत.
अहो, तुम्हाला दिंडी कसं जाईल? तुम्ही आता तुम्ही जाता कसं?
जायला जायला आता ते पांडुरंगाची.
तुम्हाला तुम्हाला बरं वाटत नाही बाबा, तुम्ही दुखतंय बाबा. अहो, तुम्हाला दवाखान्यात न्यावं लागेल बाबा, तब्येत नाही बरोबर.
नाही, दुखायचंच ना थोडंफार, काय होत
अहो थांबा, तसं नका करू, तुम्हाला दवाखान्यात जावं लागेल अगोदर. तुम्ही वारीला जाता, मी पोच करतो तुम्हाला.
जातो थोड थोडासा आराम केला ना की जाणार. आता पायवा पायवाटीला निघालो ना
अहो तुम्ही दमलेत बाबा, तुम्ही थकलेत, तुमचं वय झालंय.
तरी जाणार, तरी जाणार.
हा.
त्याला काळजी ना होते पांडुरंगाला, ते नेत असतो मला.
नाही नाही, अहो तुम्हाला आता दवाखान्यात जावं लागेल, थोडं बरं करू बाबा.
वार करायची भक्ताची काळजी पांडुरंगाला असते, तो नेणार तिथपर्यंत.
अहो तुम्ही थांबा इथं, मी डॉक्टरला घेऊन येतो, गोळ्या आणतो आणि मग त्या जातो मी वाटलंच तर.
पांडुरंगा बर
हा, मी जातो वाटलंच का, तुम्ही बसा पण इथं जा.
चल चल. हो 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 हो, बसतो बसतो.
ओके ओके.
राम कृष्ण हरी. पांडुरंगा, तुझ्यापर्यंत यायला ताकद दे पांडुरंगा. सगळ्याची काळजी तुला आणि मलाच कर. नेना मला पाय वाटत.
काय झालं बाबा?
अरे पंढरपूरला निघालो, दिंडी सोहळ्यात चाललो होतो ना पंढरपूरला.
आणि दिंडी पार पुढे गेलो, तुम्ही इथं बसून कसं चालायचं?
आयला दिंडी गेली पुढं, बघ गुडघं दुखायला लागलं ना, म्हणून म्हणलं जरा आराम करावून चाला.
बघा तुम्ही आता नीट होणार, तुम्ही चालणार ठणठणीत. बघा तुम्ही चलून एकदा.
हा की रे.
हा चला.
आयला जातोच की लय लांब गेली असेल दिंडी. झालो की दिंडी, जातो जातो.
आम्ही आलो लोणी हवेली, पारनेर तालुका.
अरे वा, मी भानगावच आहे.
भानगाव.
हो ना. गुडघे साथ द्यायना पण चाललंय. हो हो
नाही, बरं आहे ना, देवचट करून घेईन सगळं काम तुमचं, आहे की नाही?
हो ना.
चलू का आता आमची इथं?
हो हो हो. पांडुरंग.
याच दिंडीत माझा भक्त होता, तो कसा नाही दिसला? माझी नजर फक्त त्याच्यावर होती, कारण तो आजारी पडला. माझी वाट पाहतात भक्त आणि मला याची वाट पाहावा लागते, पाहावीच लागेल. तो माझ्या भरवशावर पंढरपूरला.
असं झालं रे मला. सगळं विसरून फक्त पांडुरंगाचा ध्यास लागला ना, अरे पांडुरंग माझ्या भेटीला. पांडुरंगा, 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 पांडुरंग.
अरे उठ, तुला मी इथून जाऊन नाही देणार. तुला वाटलं असेल पण पंढरपूरला नेणार आहे.
हो पांडुरंगा, पंढरपूरला तर शंभर टक्के येणार आहे हो मी. पांडुरंगा, हो सकाळीच भेटला होता तुम्ही मला, डोक्यावर हात ठेवला आणि मी घोड्यासारखा झालो. पण आता वय झालं ना हो.
पण मला पण कसं करमेल तिथे एकट्याला.
हो पांडुरंगा,
माझा भक्त इकडे आणि मी तिकडे.
पांडुरंगा, भक्तांची किती काळजी घेशील रे. लाखो भक्त तुझ्या दर्शनाला निघालेत आणि तू जर माझ्यात गुंतून राहिलास तर बाकीच्या भक्तांचं काय? सगळ्यांच्यावर लक्ष ठेवावं लागेल ना तुला.
अरे ऐक, मी जरी तुला इथे दिसत असेल तरी माझं लक्ष सर्व भक्तांवर आहे.
हो पांडुरंगा, तुम्ही सर्व व्यापी आहात. अहो तुमचं लक्ष माझ्यावर काय, भक्तावर काय, पूर्ण जगावर तुमचं लक्ष आहे, म्हणून ते सगळं चाललंय ना. पांडुरंगा, माझी वारी सार्थ झाली, पावन झाली पांडुरंगा. पंढरीला आलो ना, चंद्रभागेत एकदा स्नान केलं, परत एकदा भेट द्या, म्हणजे निश्चिंत झालो मी. धन्य झालो रे मी. एका दिवसात दोनदा दर्शन दिलंस मला. पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा. वा वा.